मित्रांनो, या ठिकाणी मैत्री दिनाच्या निमित्तानं काही खास ओळी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. नातं रक्ताचं नसतानाही जीवापाड जपलं जातं. दोन मनं जेव्हा एकत्र हसतात तिथेच मैत्रीचं बीज पेरलं जातं. तू रडतोस मी हसवतो, तू हरवलास मी शोधत राहतो. तू रडतोस मी हसवत राहतो, तू हरवलास मी शोधत राहतो. शब्दाची गरजच उरत नाही, डोळ्यांनीच सगळं सांगितलं जातं. प्रत्येक यशात तुझा आवाज येतो, अबे मला सांगायचं का नाही? आणि प्रत्येक अपयशात चल काही झालं तर मी आहे ना. मैत्री म्हणजे रोज भेटणं नाही, पण काळजी रोज वाटणं असतं. वर्षात वर्षानुवर्ष भेट झाली नाही तरी भेटल्यावर जुने दिवस आठवतात. तीच थट्टा, तीच टोमणे आणि तितकीच आपुलकी जिव्हाळ्याची. आयुष्याच्या वाटेवर किती जण येतात, पण काही जण कायमचे होतात, कारण काही नाती स्वतः निवडलेली असतात आणि तीच खास असतात. मैत्रीसाठी, त्या प्रत्येक सख्यासाठी ज्याने न बोलता साथ दिली, अशा सर्व मित्रांना या ओळी समर्पित. जय जनार्दन, जय गुरुदेव.